Welcome all of you. पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्याला महत्त्वाचे पन्नास एमसीक्यू बघायचे आहेत की जे तुमच्या परीक्षेसाठी अति महत्त्वाचे आहेत, त्यावरती तुम्हाला परीक्षेत प्रश्न आलेला दिसेल. तर वेळ न घालवता आपण लगेच सुरू करतोय, राईट? तर ही एक पंधरा ते वीस मिनिटाची सिरीज असणार आहे इथून पुढं. ओके, म्हणजे जसं मला पॉसिबल होतंय तसे काही महत्त्वाचे स्नॅप्स आपण काढणार आहोत. तर बघा, आज तुमच्यासाठी मी काही स्टेट निवडलेत, महाराष्ट्र असेल, केरळ असेल, राईट, असे काही महत्त्वाचे स्टेट निवडलेत आणि ईशान्यकडचे काही स्टेट घेऊन आलोय की ज्याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर ते बघू आपण. तर बघा, हा पहिला एमसीक्यू आहे तुम्हाला, एकीकृत पेन्शन योजना म्हणजे युनिफाईड पेन्शन स्कीम लागू करणारं पहिलं राज्य आहे महाराष्ट्र. लक्षात ठेवा, क्वेश्चन येऊ शकतो. त्यानंतर भारतातलं पहिलं डार्क स्काय पार्क, लक्षात ठेवायचं, पेंच व्याघ्र प्रकल्पामध्ये आहे. तिसरा एमसीक्यू तुम्हाला विचारला जाऊ शकतो, पहिलं सोलर व्हिलेज, तर ते मन्याची वाडी आहे, जिल्हा सातारा. त्याच्यानंतर पुढचा एमसीक्यू आहे, कृत्रिम प्रवाळ भित्तिका बसवण्यात आलेलं भारतातलं पहिलं शहर, ते आहे मुंबई. लक्षात ठेवा, प्रवाळ म्हटलं की तुम्हाला मुंबई आठवली पाहिजे. त्यानंतर चोवीस भाषामध्ये उपलब्ध म्हणजे चोवीस भाषामध्ये सातबारा उपलब्ध करून देणारं पहिलं राज्य महाराष्ट्र आहे. सातबारा म्हटलं की महाराष्ट्र. ओके. त्यानंतर आशियातली पहिली उपसमुद्र संशोधन प्रयोगशाळा, सबसी जे काही संशोधन आहे ते कुठं? पुणे. त्यानंतर पुढे देशातलं पहिलं robotic surgery unit, robotic surgery unit Nagpur तुम्हाला आठवलं पाहिजे. पुढे आहे हरित हायड्रोजन धोरण जाहीर करणारं पहिलं राज्य महाराष्ट्र. याच्यावरती प्रश्न येण्याची दाट शक्यता आहे. ओके, एक्सपेक्टेड आहे, तर लक्षात ठेवा. पुढे आहे सार्वत्रिक आरोग्य सेवा धोरण लागू करणारं पहिलं राज्य, हे पण एक्सपेक्टेड आहे, म्हणजे दाट शक्यता आहे याच्यावरती. ठीक आहे, तर हे दोन लक्षात ठेवा. बाकीचे पण इम्पॉर्टंटच आहेत, असं नका म्हणू की हे इम्पॉर्टंट नाहीये, हे खूप विचार करून काढलेले एमसीक्यू आहेत, लक्षात ठेवा. पुढे बघा, केरळशी रिलेटेड काही महत्त्वाच्या गोष्टी आपण बघणार आहोत की ज्याच्यावरती क्वेश्चन येऊ शकतो. तर बघा, सर्व जिल्ह्यांमध्ये हॉलमार्किंग केंद्र असलेलं भारतातलं पहिलं राज्य आहे, विचारलं जाऊ शकतं. त्यानंतर हे इम्पॉर्टंट आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांवरती आधारित पाण्याचं बजेट तयार करणारं पहिलं राज्य.
ओके, तर ते एक तिथं लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. यावरती पण तुम्हाला क्वेश्चन विचारलं जाऊ शकतं. म्हणजे पाण्याचं बजेट केरळ लगेच आठवलं पाहिजे. पुढं राज्यातील सर्व पोलीस जिल्ह्यामध्ये ड्रोन टेहळणी यंत्रणा असलेलं पहिलं राज्य आहे. ड्रोन टेहळणी यंत्रणा म्हटलं की केरळ आठवलं पाहिजे. त्यानंतर पामलीप, हे एवढंच कीवर्ड लक्षात ठेवा. पामलीप हस्तलिखित म्हटलं की लगेच तुम्हाला तिरुअनंतपुरम आठवलं पाहिजे, लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. त्यानंतर आहे बँकिंग सेवेत पूर्णपणे डिजिटल होणारे देशातलं पहिलं राज्य केरळ आहे. बँकिंग सेवेत पूर्णपणे डिजिटल कोणतं राज्य आहे तर तुम्हाला केरळ तिथं आठवलं पाहिजे. नेक्स्ट बघा, मॅनहोल साफ करण्यासाठी रोबोटिक स्कॅव्हेंजरचा वापर करणारं पहिलं राज्य केरळ लगेच तुमच्या लक्षात येईल. पुढे आहे सर्व आदिवासींना आधार कार्ड, रेशन कार्ड यासारखी मूलभूत कागदपत्रे आणि सुविधा पुरवणारा पहिला देश, म्हणजे त्याच्यातला देश म्हणण्यापेक्षा पहिला जिल्हा आहे तो. ओके, चुकून आलं, पहिला जिल्हा आहे तर तो कुठं आहे? केरळमध्ये आहे, वायनाड, लक्षात असू द्या. नेक्स्ट आहे भारतातला पहिला संविधान साक्षर जिल्हा, तो आहे कोल्लम. याच्यावरती पण तुम्हाला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. काही महत्वाचे कीवर्ड तुम्हाला हायलाइट करून दिलेत, कशासाठी? परीक्षेत लवकर लक्षात यावं त्यासाठी. तर हे केरळशी रिलेटेड काही एमसीक्यू आहेत, अजून भरपूर आहेत, रिलॅक्स. इथं बघा केरळमध्ये अजून काही एमसीक्यू बघू. भारतातली पहिली वॉटर मेट्रो, राईट, शहर आहे कोची. एकतर हे शहर विचारतील किंवा पहिली वॉटर मेट्रो कुठं झाली आहे सुरू, तर केरळ. पुढे आहे कन्स्ट्रक्शन इनोव्हेशन हब, म्हणजे प्राप्त पहिलं राज्य केरळ आहे. पुढे आहे भारतातलं पहिलं डिजिटल न्यायालय कोल्लम, हे नाव लक्षात ठेवा किंवा मग केरळ. पुढे आहे प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी पीपल बायोडायव्हर्सिटी रजिस्टर म्हणजे पीबीआर तयारी पूर्ण करणारं पहिलं राज्य कोणतं आहे? केरळ, लक्षात ठेवायचंय. नेक्स्ट आहे मानव प्राणी आपत्ती संघर्ष, म्हणजे या म्हणजे मानव प्राणी संघर्षाला राज्य विशिष्ट आपत्ती म्हणून घोषणा केली आहे केरळने. म्हणजे एवढा इथं एवढाच कीवर्ड लक्षात ठेवा, कोणी घोषणा केली आहे, केरळ आहे. पुढचं याच्यावरती क्वेश्चन येऊ शकतो, स्वतःचा ओटीटी प्लॅटफॉर्म सुरू करणारं पहिलं राज्य केरळ आहे. इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. नेक्स्ट, शालेय पाठ्यपुस्तकामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा समावेश कुणी केलाय? केरळने. तर ते लक्षात असू द्या, पहिलं राज्य आहे. नेक्स्ट बघा, पुढचं पण केरळशी रिलेटेड काही इम्पॉर्टंट पॉइंट्स आहेत. तर बघा, विद्यार्थ्यांमध्ये निर्जलीकरण टाळण्यासाठी वॉटर बेल प्रणाली, म्हणजे एवढाच कीवर्ड लक्षात ठेवा, वॉटर बेल प्रणाली म्हटलं की केरळ तुम्हाला आठवलं पाहिजे, पहिलंच आहे. देशातलं पहिलं युनेस्को साहित्य शहर कोझिकोडे, हे लक्षात ठेवा. एकतर हे कोझिकोडे विचारतील किंवा केरळ.
नेक्स्ट आहे देशातलं पहिलं ट्रान्सशिपमेंट बंदर, तर हे विंजिजम आहे. एकतर हे विचारतील की कोणतं आहे, विंजिजम लक्षात ठेवा, हे केरळमध्ये आहे. नेक्स्ट आहे भारतातली पहिली सुपर कॅपॅसिटर उत्पादन सुविधा कन्नूर आहे, तर हे कन्नूर ठिकाण केरळमध्ये आहे. नेक्स्ट बघा, भारतातलं पहिलं ग्राफिन सेंटर हे कोचीला आहे. ओके, हे सिटी लक्षात ठेवा. नेक्स्ट आहे भारतातली पहिली जनरेटिव्ह ए आय शिक्षिका तिरुअनंतपुरम इथं, कोणती आहे ती? आयरिस किंवा इरिस, लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. या घडामोडी तुम्हाला विचारल्या जाऊ शकतात. आता केरळच्या नंतर काही महत्वाच्या घडामोडी आहेत, त्या आहेत मध्य प्रदेशशी रिलेटेड. ओके, तर इथं बघा, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आहे एमपीची, तर त्या यात्रेकरूंना विमान प्रवास उपलब्ध करून देणारं पहिलं आहे हे एमपी स्टेट, लक्षात ठेवा. नेक्स्ट आहे I S O द्वारे प्रमाणित केलेलं देशातलं पहिलं महिला केंद्रित पोलीस ठाणं, तर ते भोपाळ आहे, हे लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट आहे. पुढे बघा, एकल वापर प्लास्टिक वस्तूंच्या पुनर्वापरासाठी विस्तारित उत्पादक जबाबदारी राईट प्राप्त करणारी देशातली पहिली शहरी संस्था, तर ती इंदोर महानगरपालिका आहे. इथं थोडं टायपिंग मिस्टेक झालंय, तर इंदोर महानगरपालिका लक्षात ठेवा, एमपी मध्ये आहे, त्याच्यामुळे लक्षात ठेवायचंय. नेक्स्ट आहे समन्स आणि डिजिटल वॉरंट जारी करणारे पहिले राज्य, याचे I am P आहे, क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, मध्य प्रदेश लक्षात ठेवा. पुढे आहे अत्याधुनिक ई रजिस्ट्री प्रणाली सुरू करणारं पहिलं राज्य आहे एमपी. नेक्स्ट आहे सॅनिटरी नॅपकिनसाठी रोख रक्कम देणारे भारतातले पहिलं राज्य, व्हेरी इम्पॉर्टंट राईट क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. नेक्स्ट आहे जगातलं पहिलं वैदिक घड्याळ उज्जैन, ही सिटी तरी विचारतील नाही तर एमपी, हे पण I am P point आहे, लक्षात ठेवा. तसं तर सगळंच I am P आहे, तुम्हाला लक्षात आलं असेल. असे एमसीक्यू निवडणार आहे इथून पुढे की त्याच्यावरती तुम्हाला थेट परीक्षेला क्वेश्चन येईल. ओके, बिलकुल एक सेकंदाचा पण आपण टाइमपास नाही करणार आहोत. इथं तुम्हाला तेच द्यायचे की जे परीक्षेला येणार आहे, त्याच्यामुळं व्यवस्थित ऐका. ओके, आता पुढचं बघा, पुढं आहे ईशान्यकडचे काही स्टेट आपण घेऊन आलेलो आहोत. ओके, तर त्याच्यामध्ये महिला कर्मचाऱ्यांना मासिक पाळीची रजा लागू करणारं पहिलं उच्च न्यायालय सिक्कीम आहे. हे काही इम्पॉर्टंट फॅक्ट लक्षात ठेवा. मासिक पाळी रजा म्हटलं की पहिलं कोण आहे? सिक्कीम, असं लक्षात ठेवा. नेक्स्ट आहे ईशान्य भारतातलं पहिलं जागतिक सांस्कृतिक वारसा स्थळ, तर ते चराईदेव आहे, मोईद्दम, चराईदेव मोईद्दम, ते कुठं आहे? आसाममध्ये. नेक्स्ट आहे देशातलं पहिलं धान्य एटीएम भुवनेश्वर, ओडिसा, लक्षात ठेवा. नेक्स्ट आहे देशातलं पहिलं स्किल इंडिया सेंटर, हे आहे संबलपूर, ओडिशा. मुद्दाम आयोग तिथं भुवनेश्वर पण देऊ शकतो, त्यामुळं कन्फ्युजन नाही झालं पाहिजे. हे दोनही I am P आहेत, लक्षात ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. नेक्स्ट आहे कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना पुनर्स्थापित करणारं ईशान्यकडचं पहिलं राज्य, तर ते सिक्कीम आहे, ते लक्षात ठेवायचंय. आणि नेक्स्ट तुम्हाला बघा, काझी नेमू हे आसामचं राज्यफळ आहे. ओके, याच्यावरती तुम्हाला क्वेश्चन येऊ शकतो.
कुणाचं राज्यफळ आहे ते काझी नेमू आसाम तुम्हाला लगेच आठवलं पाहिजे. हे काही महत्त्वाचे फॅक्ट होते की आपण ते एकदम एक्झाम ओरिएंटेड कव्हर केलेत. आता नेक्स्ट बघा, काही ईशान्यकडची राज्य अजून बघायची आहेत आपल्याला. यामध्ये पहिली सिलिकॉन कार्बाइड कार्बाइड उत्पादन सुविधा कुठं सुरू झाली आहे? भुवनेश्वर, ओडिसाला. लक्षात असू द्या. पुढे आहे देशातली पहिली oil palm processing mill Arunachal Pradesh मध्ये सुरू झाली आहे, माहितीच पाहिजे तुम्हाला. नेक्स्ट आहे भारतातलं ऑनलाईन गेमिंगचं पहिलं सेंटर ऑफ एक्सलन्स कुठं झालंय? शिलाँग, मेघालय. हे शिलाँग लक्षात ठेवा. नेक्स्ट आहे पहिलं आंतरराष्ट्रीय मल्टीमोडल लॉजिस्टिक पार्क जोगी घोपा आसामला सुरू झालंय, लक्षात ठेवा. नेक्स्ट आहे पहिलं indoor athletic centre Bhubaneswar, Odisha. देशातलं पहिलं आहे ना, मग क्वेश्चन येऊ शकतात. नेक्स्ट आहे पहिलं आयुष्यमान भारत डिजिटल मिशन मायक्रोसाईट, तर हे मिझोराम मध्ये, एम फॉर मिझोराम असं लक्षात ठेवा, मायक्रोसाईट मिझोराम. त्यानंतर डिजी यात्रा सुविधा प्राप्त ईशान्य भारतातलं पहिलं विमानतळ, राईट, तर ते लोकप्रिय गोपीनाथ बारडोलोई आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे गुवाहाटीचं, फक्त एवढं लक्षात ठेवा. तर आजच्या सेशनमध्ये आपण फास्टमध्ये काही महत्त्वाचे पन्नास I am P मुद्दे बघितलेत. ओके, नेक्स्ट सेशनमध्ये जेव्हा काही मुद्दे मी कलेक्ट करेल तर पुन्हा एकदा त्याच्यावरती आपण सेशन घेणार आहोत. म्हणजे दहा मिनिटांमध्ये साधारणतः तुमचा प्रोडक्टिव्ह अभ्यास इथं झालेला आहे. म्हणजे असंच दहा मिनिटांच्या सिरीजमध्ये आपण काही I am P fact बघणार आहोत की ज्याच्यावरती तुम्हाला परीक्षेत प्रश्न येणार आहे. तर कसं वाटलं लेक्चर नक्की कमेंट करून कळवा. ओके, पण हे तुमच्या परीक्षेसाठी फायद्याचं नक्की होईल. तसं करंट आपण आपल्या बॅचमध्ये सगळं कव्हर केलेलं आहे, टॉपिक वाईज प्रेडिक्शन वगैरे. तरी पण मोस्ट एक्सपेक्टेड क्वेश्चन की ज्याच्यावरती तुम्हाला थेट आणि काही कीवर्ड घेऊन तुम्हाला एक गायडन्स करेलच, राईट. आता एक्स्ट्राचा टाइम मिळालाय तर आपण त्याच्यामध्ये थोडेसे काही महत्त्वाचे एमसीक्यू शंभर दोनशे कव्हर करू की त्या एक एक्झाम्पल मधून म्हणजे त्या एमसीक्यू मधून तुमचं परीक्षाभिमुख कंटेंट कव्हर होऊन जाईल. तर टेन मिनिट सिरीज आहे त्याच्यामुळे आपण थांबतोय. Thank you so much. Right, तुम्ही तुमचा अभ्यास करू शकता.